आमदार nilesh राणेंनी भाजपवर पुन्हा एकदा पैसे वाटल्याचा आरोप केलाय. मालवणच्या पिंपळपारमध्ये रात्री उशिरा पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान एका कारमधून 1.5 लाखांची रोकड जप्त केली आहे.
त्यानंतर आमदार nilesh rane पोलीस स्टेशनमध्ये धडकले. त्यांनी ही कार देवगडमधील भाजप पदाधिकारीची असल्याचा आरोप केला.
जगताप साहेब समोर होते. काय जगताप साहेब सांगा ना, माझ्यावर तुम्ही काय काय कलम लावले?
गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यातून मागे हटणार नाही, असा आक्रमक पवित्रा आमदार nilesh राणेंनी घेतला होता.
सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करण्याचा आरोप माझ्यावर टाकला. मी एका घरात होतो, सार्वजनिक ठिकाण कुठे होतो? बोला ना साहेब, माझं काय चुकतंय मला तुम्ही सांगा. मी जगताप साहेबांनी म्हटलं, आपल्यालाही म्हणतो, तेच मी तुम्हाला सांगतो की साहेब बघा, आमच्या तुमच्याकडे अपेक्षा आहेत, आम्ही कुठे जाणार आहेत न्याय मागायला?
हो सर.
तुमच्याकडेच येणार आम्ही.
सर, तुमचा अपेक्षा भंग होऊ देणार नाही सर. मी आपल्याला शाश्वती देतो सर, मी तुम्हाला शाश्वती देतो.
झालेला आहे माझा 2 दिवसापूर्वी, माझा 2 दिवसापूर्वीच झालेला आहे, माझा 2 दिवसापूर्वीच अपेक्षा हे काय जो काय भंग आहे, अपेक्षा भंग झालेला आहे.
जे असेल आज जो इन्सिडेंट घडलाय त्याची दोष पूर्ण कारवाई होणार.
म्हणून तुम्ही मला प्लीज कृपया करून काय सांगू नका. मी थांबलोय ना, मी कुठे तुमच्या कुठल्या इन्क्वायरीमध्ये कुठेतरी तुम्हाला इंटरफेअर करतोय?
नाही, आम्ही म्हटलं नाही सर, असं कुठं म्हटलं नाही
मी गपचूप आमचा थांबलोय, गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे, मी जितका वेळ तुम्ही थांबू शकता तितका वेळ मी थांबू शकतो,
मी सर. सर, आमची ड्युटीच आहे, आम्हाला थांबणंच आहे सर. तर मी कारवाई करतो, आपण विनाकारण थांबण्याची गरज
माझी पण ड्युटी आहे. मला तुम्ही काय कारवाई करताय त्याच्याशी माझं काय घेणं देणं नाही, कारवाई काय झाली ह्याच्याशी माझं घेणं देणं आहे. नाही नाही, मला हे सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत.
पैसे मिळाले ते पण.
जो पैसे ज्याच्या गाडीमध्ये पैसे सापडले गेले तो भारतीय जनता पक्षाचा देवगडचा तालुका अध्यक्ष mahesh narkar, त्याच्या गाडीमध्ये पैसे पकडले गेले. ते पोलिसांनी पकडले स्पेशल स्क्वॉडनी. आणि ती केस दाबण्यासाठी जो आला होता तो उपाध्यक्ष भारतीय जनता पक्ष मालवण, तो केस दाबायला आला होता. आणि कसं तरी त्या व्हिडिओमध्ये असंही आलं आहे की पैसे बाजूला करा, आरोपींना सोडून द्या, काय ठेवलं आहे वगैरे वगैरे. तुम्हाला ह्याच्यावरून कळलं असेल की काय चाललंय सिंधुदुर्ग जिल्ह्यात. जो मी आरोप करत होतो तो आज पोलिसांनीच सिद्ध करून दाखवलाय, पण त्याच्यावरती कसली ॲक्शन घेतलेली नाही.
बघा, सिंधुदुर्गात मोठा मध्यरात्री राडा झालाय. थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी विनायक वंजारे आहेत आणि सगळी माहिती जाणून घेऊया. विनायक, नक्की काय घडलंय? गेल्या 2 ते 3 दिवसांपासून खूप तणाव होता सिंधुदुर्गात.
नक्कीच जर आपण बघितलं तर यापूर्वी सुद्धा nilesh rane यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या घरी धाड टाकून पैशांची बॅग त्यांना सापडून आली होती. त्यानंतर संपूर्ण मालवण शहरात असेल किंवा सिंधुदुर्गामध्ये खळबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळत होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा रात्री चेकिंगच्या दरम्यान पोलिसांना एक कार सापडून आली. ही कार भाजप पदाधिकाऱ्याची असल्याचं बोललं जात आहे. देवगड भाजपचे पदाधिकारी पैसे वाटत होते असा आरोप देखील यावेळी करण्यात आला आहे. ही जी गाडी आहे त्या गाडीमध्ये साधारण 1.5 लाखाची रक्कम जी आहे ती सापडून आली आहे. त्यामुळे ही जी गाडी आहे ती malvan police ठाण्यात नेण्यात आली. त्यानंतर nilesh rane या ठिकाणी दाखल झाले, कारण ही बॅग तडजोडीने सोडवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप होत होता. त्यामुळे nilesh rane या ठिकाणी दाखल झाल्यानंतर या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते देखील जमा झाले होते आणि त्यामुळे इथले जो वातावरण होतं ते तंग झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. यानंतर nilesh rane यांनी भूमिका घेतली की जोपर्यंत इथे गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण इथून हलणार नसल्याची भूमिका यांनी घेतली होती.
आपण बघतोय पुन्हा एकदा nilesh राणेंनी गंभीर आरोप भाजपवर केलेला आहे. यापूर्वी देखील भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या घरी स्टिंग ऑपरेशन करून nilesh राणेंनी थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांवर निशाणा साधला होता आणि आता मध्यरात्री देखील भाजपवर पैसे वाटपाचा गंभीर आरोप nilesh राणेंनी केलेला आहे. यावेळी पोलिसांशी देखील त्यांची बाचाबाची झाली.
अहो परवा तर झालं ना, जगताप साहेब समोर होते. काय जगताप साहेब सांगा ना, माझ्यावर तुम्ही काय काय कलम लावले? सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करण्याचा आरोप माझ्यावर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.